इतिहास कुणी आयऱ्या गैऱ्यानं नाही लिहिला. या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास कुणी आयऱ्या गैऱ्यानं नाही लिहिला, तर या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिलाय तो शाहिरांच्या डफानं, तलवारीच्या पात्यानं, ढगांच्या कडकडाटानं, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं, पंढरीला निघालेल्या वारकऱ्याच्या संथ पावलानं, माझ्या ज्ञानोबारायाच्या ज्ञानेश्वरीतील ओवीनं, तुकोबारायाच्या अभंगवाणीनं, शेतावर कष्ट करणाऱ्या माझ्या शेतकऱ्याच्या घामानं, शेतमजुराच्या कष्टानं आणि पूर्वीच्या काळी जात्यावरती ओवी म्हणून पांडुरंगाचं गुणगान करणाऱ्या माझ्या माय माऊलीच्या ओवीनं या महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास लिहिला, म्हणून हा महाराष्ट्र आहे. ऐकूया छत्रपती शिवरायाच्या पराक्रमाची शौर्यगाथा वर्णन करणारा सुंदर असा पोवाडा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे, डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचा गातो गुणगान हो जी, शिवप्रभू. आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला मुक्कामी भातोडी गावाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला,
गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला,
थोडा थोडा बेटा, बस. भूवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्या.
दत्त मंदिर यावे पाहण्या.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादा.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादा.
शाहीर कल्याण पवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पवाडा गाणार.
धीरे धीरे धीरे.
नाव घेतो सभेच्या ठाई, नाव घेतो सभेच्या ठाई, पूर्व पुण्याई विठ्ठल रखुमाई, म्हणून शाहिरीचा चढविला साज.
म्हणून शाहिरीचा चढविला साज.
शाहीर देशमुख माझे गुरुदास हो जी, शाहीर देशमुख माझे गुरुदास
हो जी, शाहीर देशमुख माझे गुरुदास हो, धीरे धीरे धीरे.
शाहिराचा खणान लाटप, शाहिराचा खणान लाट उडाली, झोप झाला थरकाप, मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा,
रण मैदानी उडवा घोडा,
रण मैदानी उडवा घोडा.
शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा हो. धन्य धन्य शिवाजी महाराज, धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले वीर, शिवनेरीवर जिजाऊ माता पाळणा हलविणार,
जिजाऊ माता पाळणा हलविणार,
महाराष्ट्राचा उद्धार करणार हो, महाराष्ट्राचा उद्धार करणार हो,
महाराष्ट्राचा उद्धार करणार हो.
छत्रपती शिवाजी महाराज. भैया, थोडा थोडा बेटा, माझ्याशी होता का? इकडे इकडे. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या मुशीत, राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवरायाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता, तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता, देवादिकाची विटंबना या ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रात. आणि अशा वेळेला राजा शिंदखेडचे लखोजी राजे जाधव यांची कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. शहाजी राजाशी विवाह झाला, संसाराला सुरुवात झाली. आणि त्यावेळेची अवस्था जिजाबाईनं पाहिली, मासाहेबाचं मन भरून आलं. जिजाऊ साहेब पळतच देवघरामध्ये गेल्या, आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? नाही त्राता हिंदू धर्माला, नाही त्राता हिंदू धर्माला, जिजाबाई बोलती आंबेला, एक बाळ द्यावा मला, दैत्याचा नाश करण्याला, देवी समोर पदर पसरिला. आई भवानी पावन अवसाला, पावन अवसाला. जगदंब, जगदंब, आई भवानी, किती दिवस, किती दिवस हे चालणार? देवानो, तुम्ही किती दिवस दरवाजे बंद करून बसणार आहात? अरे, कोणी त्राताय का नाही या धर्माला वाचवण्याकरता?
नाही हिंदू धर्माला. जिजाबाई बोलती आंबेलान, एक बाळ द्यावा दे मला. दैत्यांचा नाश करण्याला देवी समोर पदर पसरिला. आई भवानी पावन झाला पावना. नवस केला आणि मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागले, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कुणाला दही आवडतं, कुणाला तूप आवडतं, कुणाला शिरा आवडतो, कुणाला लाडू आवडतात, कुणाला कवठ आवडतं, कुणाला चिंच आवडते. अहो काही काही तर खडे मातीच खातात. आम्हाला डोहाळे लागले. माय मावल्यानं हे खडे खाणं, माती खाणं, हे असले डोहाळे मासाहेबांचे नाहीत आपल्या. शहाजी राजाला विचारलं, राणी साहेबा काय हवंय? काय मागितलं? तुमचा पोशाख हवा मला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला, जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला. राजा, मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं, सह्याद्रीच्या कड्या कपाळात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस बर का, तुझी आई तो गर्भात असताना तुला घोड्यावरती का बसवते याचं कारण आहे, उद्या तुझा जन्म झाला तुला असंच घोड्यावरती बसून या रयतेचं काम करावं लागेल, त्यांच्या सुखदुःखात तुला जावं लागेल, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावर बसते, बाळा माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भसंस्कार आहे. 9 महिने 9 दिवसाचा काळ झाला. जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. एक एक क्षण आता जवळ येत होता. महाराष्ट्राच्या देशाच्या नजरा शिवनेरीकडे लागल्या आणि किल्ल्यातून एक बाई पळत आली. तिनं दरवाजा उघडला. अहो ऐकलं का काय झालं? मासाहेब प्रसूत झाल्या, मुलगा झाला, मुलगा.
मुलगा हो, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. कुणाला मुलगा झाला? शहाजी राजाला. मुलगा झाला जिजाऊ साहेबाला. मुलगा झाला सह्याद्रीला. मुलगा झाला महाराष्ट्राला. नवे नवे मुलगा झाला भारत मातेला. छोटस बाळ पाळण्यात घातलं, आया बाया जमल्या. काय नाव ठेवायचं बाळाचं? उमाबाई बोलली जिजाला, काय ठेवायचं याच्या नावाला? जिजाबाई बोलल्या सर्वाला, शिवाजी ठेवा नावाला, ठेवा नावाला. शिवनेरीत पाळणा बांधिला, शिवनेरीत पाळणा बांधिला, रेशमाची दोरी पाळण्याला, जिजाबाई हलवी पाळण्याला. दिसामासाला राजे वाढले. 16व्या वयात पुणे जिल्ह्यामध्ये भोर तालुका रायरेश्वरला जातात. 15, 15.5, 16 वर्षाचं वय, एक गुडघा टेकवला. महाराज प्रतिज्ञा करतात, शंभू महादेवा शक्ती द्या आम्हाला, हे हिंदवी स्वराज निर्माण व्हावं ही तर श्रींची इच्छा. हर हर महादेव. आणि स्वराज्याला प्रारंभ झाला. शिवरायाचं वैशिष्ट्य असं आहे, एवढे गडकोट किल्ले महाराजांनी जिंकले, घडवले, वाढवले, निर्माण केले, पण एकाही किल्ल्याला स्वतःचं नाव न देणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कुठेही शिवराय गड नाही, पण योगायोग आहे, इतिहासातलं आश्चर्य आहे, जिथे जन्म झाला ते शिवनेरीचे पहिले दोन शब्द घ्या, शिव. आणि जिथे महाराज महानिर्वाण झालं त्या रायगडाचे दोन शब्द घ्या, राय, शिवराय शब्द तयार झाला. काय निष्ठा असावी महाराज, काय निष्ठा असावी. मन भरून येतं. त्या हिरोजी इंदुलकराला रायगड बांधायची जबाबदारी दिली, रायगड बांधला आणि विचारलं, हिरोजी काहीतरी मागा. राज मला काही नको.
काही नको. अहो काहीतरी मागा. काय छान रायगड बांधला, स्वराज्याची राजधानी शोभेल असा गड बांधला, काहीतरी मागा ना. राज, तुम्ही माझ्या कामाचं कौतुक केलं हेच मला खूप मोठा पुरस्कार मिळाला, पण तुम्ही म्हणतायत म्हणून मागतो, देणार का? मागा. राज, रायगड झाला, रायगडावरती जगदीश्वराचं मंदिर झालं. जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत ना, फक्त आणि फक्त एका पायरीला माझ्या नावाचा दगड लावा आणि त्याच्यावरती लिहा, सेवेशी तत्पर हिरोजी इंदुलकर. एवढंच द्या राज, बाकी काही नको. राजे म्हणाले, हिरोजी काय मागितलं आणि त्यातून तुम्हाला काय मिळणार? मंदिराच्या पायरीला दगड लावला, दगडावरती तुमचं नाव टाकलं, त्यातून तुम्हाला काय मिळणार? हिरोजीचे डोळे भरून आले, राजांचे पाय धरले, डोळ्यातल्या आसवांनी महाराजांचे पाय धुवून काढले आणि हिरोजी म्हणाला, राजा, जे आजपर्यंत कुणालाच मिळालं नाही ते मला मिळणार. काय मिळेल? तुम्ही दररोज जगदीश्वराच्या दर्शनाला जाणार, एक एक पायरी चढत जाणार आणि ज्यावेळेला माझ्या नावाच्या पायरीचा दगड येईल ना राज, तुमचं पवित्र चरण कमल माझ्या नावाच्या पायरीवरती पडेल आणि तुमच्या पायाच्या पाय धुळीनं माझ्यासारख्या हिरोजीच्या मस्तकावर दररोज अभिषेक होईल. यापेक्षा तरी दुसरं काय नको. आणि ती गजापूरची घोडखिंड, पांढरपाणी तो भाग, तिथून जवळच गजापूरची घोडखिंड. ते गजापूरची घोडखिंड 600 बादलांनी या ठिकाणी लढवली. शेवटी फुलाजी देशपांडे, बाजीप्रभू देशपांडे शहीद होतात आणि महाराज ज्यावेळेला बाजीप्रभूच्या आणि फुलाजीच्या आईला भेटायला जाते त्यावेळेला त्या माय माऊलीनं काय उद्गार काढावे मला सांगा. एक मुलाला साधी ठेच लागली तर आईला 8 दिवस करमत नाही, पण दोन मुलं शत्रूशी लढता लढता महाराज गडावर पोहोचेपर्यंत त्यांनी खिंड एकालाही ओलांडून दिली नाही. दोन सुपुत्र पोटचा गोळे दोन स्वराज्याकरता दिले. काय त्या माऊलीचं विशाल हृदय असेल. राजे जातात आणि म्हणतात, तुमची दोन मुलं स्वराज्याच्या कामी आली. आणि राजांचे डोळे भरून आले. त्यावेळेला त्या आईने उद्गार काढले, मी तशी अभागीच म्हणावं लागेल रे बाळा शिवबा, मला आणखी दोन मुलं असती ना राजा, मी ती तुझ्याच पदरी घातली असती आणि स्वराज्याकरता ती दान दिली असती. एवढं हृदय एका आईचं असू शकतं आणि ते फक्त छत्रपतींच्या करता असू शकतं. काय प्रेम दिलं असेल महाराजांनी, विचार करा. अरे लढता लढता जिवाजी महालीनं पळत त्या अवस्थेत बंडाचा हात वरच्या वर उडवला. इतिहास वाचला, राजे वाचले, नाहीतर त्या दिवशी इतिहासाला पूर्णविराम मिळाला असता. म्हणून होते जिवाजी म्हणून वाचले राजे शिवाजी. अरे शिवा नावी होता पण राजांच्यासाठी बलिदान केलं आणि म्हणाला, राजा इथून पुढे येणाऱ्या माझ्या अनेक पिढ्यांचा उद्धार झाला, कारण मरताना मी शिवा नावी म्हणून मरत नाही तर तुमच्या अंगावर पोशाख तुमचा आहे, आज मी शिवाजी राजा म्हणून मला मरतोय.
ही अशी माणसं या महाराष्ट्रात मिळाली. आग्र्याहून सुटताना मदारे मेहतर एक मुस्लिम समाजाचा मुलगा होता, पण ज्यावेळेला रायगडावरती राज्याभिषेकाला आला, एका कोपऱ्यात मदारी उभे होते. त्याला जिजाबाईनं मिणमिणत्या डोळ्यानं पाहिलं, हा थरथर कापत होता आणि ते म्हणाले, शोभा, आणि सगळ्याचा सन्मान केला, आग्र्याहून सुटका झाली, आनंद झाला, पण ज्यानं या सुटकेमध्ये तुला सहकार्य केलं त्या मदारीला काही दिलं नाही. त्यावेळेला राजे म्हणतात, काय देऊ त्याशी व्हावे उतराई, काय देऊ, काय देऊ. शेवटी त्यालाच मागितलं, काय पाहिजे राज? काही नको, आणि द्यायचंच असेल तर एक द्या. आज तुम्ही छत्रपती होणार, त्या सिंहासनावरती तुम्ही विराजमान होणार, फक्त आणि फक्त ज्या सिंहासनावरती बसून तुम्ही राज्यकारभार करणार आणि न्याय देणार त्या सिंहासनाची दररोज चादर बदलण्याचे अधिकार मला द्या, बाकी काही देऊ नका. काय दिलं या लोकांना महाराजांनी? म्हणून छत्रपती प्रिय वाटतो, म्हणून आम्हाला राजे कळाले पाहिजे, म्हणून आम्हाला खरे राजे कळाले पाहिजे. मोठ्या अखंड कर्कश डीजेच्या आवाजामध्ये राजाची मिरवणूक नको. मी म्हणतो सर, असा दांडपट्टा तलवार चालवणाऱ्या मुली काय सुंदर प्रशिक्षण देतात सर, ते पाहिजे आम्हाला. आमचा दांडपट्टा कसा होता तो बघायला मिळाला पाहिजे. दुधारी तलवार म्हणजे काय ते आम्हाला बघायला मिळाली पाहिजे. तिचं प्रशिक्षण आम्हाला घेता आलं पाहिजे. आपण स्वतः काठी कशी फिरवावी हे आम्हाला कळालं पाहिजे. लक्षात घ्या, जिवाजी महालेंची निवड करताना सुद्धा साधी सुधी केली नाही. उजव्या पायाच्या अंगठ्याखाली जिवाजी महाले लिंबू ठेवायचा आणि इतकी तलवार स्वतःभोवती फिरवायचा की सरकन तलवार फिरली की अंगठ्याच्या खालच्या लिंबाचे मधोमध दोन भाग करायचा. इतका नियमबाज, आणि तो त्यावेळेला कामी आला. म्हणून महाराज ही अशी माणसं स्वराज्याला मिळाली. लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. अशा आपल्या राजाची उद्या जयंती आहे. मी तर म्हणतो सर्जा राजाची जोडी असावी किंवा तरुणानं शिवरायाचा पोशाख करावा, अश्वावरती बसावं, मावळे असावे. आणि उद्या माझ्या तरुण बहिणीला मी विनंती करतो, शक्य झालं तर उद्या नऊवारी साडी, चंद्रकोर, शिवगंध कपाळाला लावा, असं वाटलं पाहिजे. दावडी उद्या दावडी नाही, आजपर्यंत पंढरपूर आहे. उद्या प्रत्यक्ष शिवसृष्टी या ठिकाणी आणि शिवमय जग या ठिकाणी वातावरण झालं पाहिजे. अशी उद्या जयंती करा. आणि उद्या तुम्ही स्वयंपाक भाजी भाकरीचा करा, पण उठल्यानंतर स्नान झालं की घरातल्या प्रत्येकानं छत्रपतीचा फोटो घरामध्ये असेल ना, राजाला वंदन करा, रांगोळी काढा, सडा संमार्जन करा आणि तो आनंद घ्या आणि एकच कृतज्ञता ठेवा, राजे तुम्ही होतात म्हणून, तुम्ही होतात म्हणून. अरे आजही त्या राजाचा एवढा दरार आहे महाराज. पुणे जिल्ह्यामध्ये कुसगावच्या जवळ रांझ नावाचं गाव आहे. त्या रांझेगावच्या पाटलानं एकाच मुलीवर अत्याचार केला होता. महाराजांनी त्याला शासन केलं होतं. मी त्या गावात गेलो होतो. मला असं कळालं की त्या गावामध्ये आजही पाटील हे पद जाहीर पाटील हे पद त्या गावामध्ये नाही. राजाच्या नावाचा दरारा आहे. आणि एखादी व्यक्ती जर रस्त्याने चालली आणि एखाद्या वाईट नजरेने घराकडे पाहिली आणि महाराजांचा फोटो जर त्यानं घरात पाहिला तर त्या घराकडे वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत 450 वर्षानंतर सुद्धा होत नाही. व्यक्ती होती त्यावेळेला काय असेल याचा विषयच आम्ही घेऊ शकत नाही महाराज. एवढा दरार आमच्या राजाने निर्माण केला. संत सज्जनांचं संरक्षण केलं, गरिबांचं संरक्षण केलं, स्वराज्य निर्माण केलं. अशा छत्रपतीला शाहिराचा मानाचा मुजरा. शिवबाच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एक एक कथा जणू निघली.
एक एक कथा जणू
शिवबाच्या शौर्यानं सजली,
शिवबाच्या शौर्यानं सजली.
रक्तानं धरणी माय भिजली हो, रक्तानं धरणी माय
भिजली हो, रक्तानं धरणी माय भिजली हो.
म्हणून विको कमी करा. 15-20 मिनिटं काय महाराजांचं चरित्र सांगू. तुम्हाला पूर्ण चरित्र ऐकायचं असेल, 9-10 कलावंतांचा स्वतंत्र गाथा शिवरायाचे कार्यक्रम आहे. पुढे जर कधी वेळ मिळाला तर तो आपण कार्यक्रम जरूर करूया.